S P N news, आवाज नाशिकचा. नमस्कार, मी शशिकांत निर्मळ. आपण पाहतात S P N news Nashik, आवाज नाशिकचा. आपण आता आहोत नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील शिवाजीनगर मनपा शाळा या मतदान केंद्रावरती. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता की असंख्य असे मतदार या ठिकाणी एकच रेलचेल करत आहे मतदानासाठी. ही मतदान प्रक्रिया आज वीस नोव्हेंबर असल्या कारणाने ही मतदान प्रक्रिया होणार आहे. या मतदान प्रक्रियेनंतरच येत्या तेवीस तारखेला महाराष्ट्रात कुणाची सत्ता स्थापन होईल, कुणाचे सरकार महाराष्ट्राच्या अग्रस्थानी असेल, या संदर्भात या ठिकाणी एक ज्येष्ठ नागरिक आहेत, आपण त्यांनाही विचारणार आहोत की काका, तुम्ही आज मतदान केलं, मतदान केल्यानंतर तुम्ही इतर नागरिकांना काय आवाहन कराल आणि तुमच्या मनातला जो उमेदवार असेल, तो आमदार असेल, हा कसा असावा?
हे बघा, साधारणतः धडाडीचा कार्यकर्ता पाहिजे का, सार्वजनिक कामाला हित प्राधान्य द्यायला पाहिजे, सार्वजनिक कामाला.
आणि अ, तुम्ही इतर मतदारांना काय आवाहन कराल?
येस, हे बघा, कोणत्याही आमिषाला बळी न पडता बिलकुल म्हणजे जो धडाडीचा कार्यकर्ता आहे त्याच्या मागे उभं राहायचं आहे. शेवटी मतदान आहे.
कुठल्या कुठल्याही आमिषाला बळी न पडता आपण धडाडीचा जो कार्यकर्ता असेल त्याच्या मागे खंबीरपणे उभं राहायला हवं, अशी प्रतिक्रिया या ज्येष्ठ नागरिकांनी दिलेली आहे. या ठिकाणी अजूनही काही अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. साहेब, आपलं नाव काय आणि काय सांगाल आपण याबद्दल?
बाळासाहेब ठुबे.
अ, काय नाव साहेब आपलं?
बाळासाहेब ठुबे. हा जसा सगळ्या हिंदुस्थानमध्ये एक सण असतो, तो सण साजरा केला जातो, तसाच हा आज या ठिकाणी मतदानाचा हक्क म्हणजे हा फार मोठा उत्सव आहे. प्रत्येक नागरिकाने आपण घरात न थांबता, खिडकीकडून न बघता मतदान केंद्रावरती यावं आणि संविधानाने दिलेला सर्वात मोठा हा हक्क आपण त्या ठिकाणी बजावा. आणि अशाच ठिकाणी काम मतदान करत असताना असं बघावं की कोण आपल्याला पैसे देतो त्याच्याकडे आपण बघू नये, पैसा पाणी या गोष्टींकडे न बघता अशा उमेदवाराचा चेहरा बघावा ज्या उमेदवाराची थोडी बॅक हिस्ट्री चेक करावी की ज्याने आपण ज्या परिसरात राहतो त्या परिसराचा काही विकास केलाय का, त्या परिसरात तो काही विकास करू शकतो का, अशा उमेदवाराचा चेहरा बघून त्यालाच मतदान करावं. याच्या अगोदर असलेल्या उमेदवारांनी जर आपला विकास केला नसेल तर निश्चित त्यांना या ठिकाणी आपण मतदान करत असताना आपल्या मतदानाचा हक्क बजावून पराभूत करून टाकावं आणि निश्चित काम करणारा असा उमेदवार बघावा आणि आपल्या मतदानाचा हक्क आपण त्या ठिकाणी प्रामाणिकपणे वाजवावा.
एकंदरीत सडेतोड उत्तर असणार हे. मतदान म्हणजे एक प्रकारे मताधिकार असतो. म्हणजे ज्या उमेदवाराने पूर्वी दहा वर्ष किंवा पंधरा वर्ष काम नसेल केले त्या मत त्या उमेदवाराला हे मताधिकाराच्या हिशोबाने उत्तर असेल, असं आपलं म्हणणं आहे का?
शंभर टक्के. ज्याने काम केलेलं नसेल तर प्रत्येक आत- सुज्ञ सर्व मतदार, हा मतदार अतिशय सुज्ञ असतो. तुम्ही आज बघितलं असेल या ठिकाणून कोणाला इथे कोणाला काही सांगावं लागत नाही, काही नाही, जो तो ज्या त्याचा जातो, मतदान करतो. आणि ज्याने दहा वर्षात काम केलेलं नाही तो निश्चित या ठिकाणी पराभूत होणार, हे शंभर टक्के खरं आहे. मी मतदान कोणाला केलं हे मी तुम्हाला सांगत नाही, परंतु ज्याने दहा वर्ष काम नाही केलं तो मात्र पराभूत होणार.
ज्याने काम केलं नाही ती व्यक्ती पराभूत होणार. आणि ठुबे साहेबांना आमचा अजून एक प्रश्न आहे की नाशिकमध्ये आजपर्यंत विधानसभा निवडणुका पुष्कळ झाल्यात, परंतु इतकं गलिच्छ असं वातावरण कधीच नव्हतं. गढूळ झालेलं आहे, भांडणं खूप झालेली आहे. पूर्व मतदारसंघात देखील झालं आहे, मध्यमध्ये देखील झालं आहे, पश्चिम मतदारसंघात पैसे वाटप आणि स्लिप वाटप यावरून देखील सिडकोमध्ये राडा झाला होता. याबद्दल आपण काय सांगाल?
अगदी बरोबर. मला मतदानाचा हक्क नव्हता, अधिकार नव्हता, तेव्हा मी हरिभाऊ महाले ज्यावेळेस खासदार झाले त्यावेळेस त्यांचा प्रचार केला, तेव्हापासून मी राजकारण बघतोय. परंतु या नाशिक शहराने, या पुण्यनगरीने, प्रभू रामचंद्रांची ही पुण्यनगरी, या ठिकाणी अशा पद्धतीचा प्रचार, अशा पद्धतीची वर्तनं कधीच बघितली नाही. मध्यचंही बघितलं आम्ही, त्याच्यानंतर पूर्वचंही बघितलं, ते अगदी उमेदवारांच्या गाड्यांवरती दगडफेक, त्याच्यानंतर पैशाचा दुनियाचा वापर या ठिकाणी केला जातोय. काय लोकांनी यांच्यावरती लक्ष ठेवावं आणि अशा करणाऱ्या उमेदवारांनाच निश्चित या ठिकाणी निवडून देऊ नये. सर्वसामान्य उमेदवाराला प्रत्येक विभागामध्ये निवडून द्यावं. असे भ्रष्टाचारी, करप्टेड लोक यांना निश्चित या ठिकाणी पराभूत करावं, कारण एकदा यांना यांची जागा दाखवली तरच ही लोकशाही जागी राहील, नाहीतर लोकशाहीचा आहे ना हे एक दिवस त्यांना हल्ला करून टाकतील लोकशाहीवरती सुद्धा.
लोकशाहीचा उत्सव ही प्रत्येक निवडणूक असते. याच अनुषंगाने आपण बघत असाल की विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये जो अधिकार दिला आहे, राजा हा मतदानाच्या पेटीतून जन्माला येईल ना की राणीच्या पोटातून. याबद्दल आपण काय सांगाल आणि आपलं नाव सांगा अगोदर.
मी विजय सखाराम आहे, त्याला जाणतो. सगळ्यात महत्वाचं, मतदानाचा अधिकार मिळण्यासाठी किती स्ट्रगल करावा लागला. हा सर्वसामान्यांचा अधिकार नव्हताच, परंतु तो ज्यावेळेस मिळाला तर आपण शहरीकरणात वावरतोय. शहरीकरणात वावरत असताना आपल्याला खूप काही माहिती अशी मिळते. आज आजचा जो मतदार आहे तो खूप सुज्ञ आहे. सगळ्यात महत्वाचं, आपण जर महानगरपालिकेचा इतिहास जर चेक केला तर या एक उमेदवाराने असं काही कार्य केलेलं आहे की एखाद्या मंत्र्याला सुद्धा करता येणार नाही.
अ, कोण उमेदवार आहेत ते?
दिनकर अण्णा धर्माजी पाटील. दुसरा विषय असा आहे, तिथल्या कुठल्याही नागरिकाला आपली वैयक्तिक कंप्लेंट घेऊन जायची गरज पडली नाही आतापर्यंत. सगळं जाती, पंथ, संप्रदाय, कुठलाही व्यक्ती असू द्या, सव्वाशेच्या वरती इथं मंदिरं तयार झालेली आहेत. प्रत्येकाला संस्कारक्षम व्यवस्था इथं आलेली आहे. वैयक्तिक जाऊन कुठला रिपोर्ट करायची गरज पडत नाही. घंटागाडी असेल, प्राथमिक गोष्टी असतील आणि मोठे मोठे विधायक कामं. मी तर याच्या पुढे जाऊन एक गोष्ट सांगाल की नगरसेवकाच्याही पुढे जाऊन एखाद्या मंत्र्यांना सुद्धा इतके कामं करता येणार नाही, इतके कामं नाशिकमध्ये झालेली आहेत. आणि जोही सुज्ञ असेल त्याने येऊन शिवाजीनगरचा परिसर बघावा. आज इथं नवीन संत तुकारामाची परिस्थिती संध्याकाळी जर बघितली तर आपल्याला असं वाटतं आपण नाशिकमध्ये नाही, कुठं परदेशात आहोत. या विकासाचं जे कार्य आणि श्रेय आपण पक्षाकडे बघत नसतो. आमदारकीच्या माध्यमातून खेडे वेगळे आणि शहर वेगळं, आपल्या दृष्टिक्षेपात येणारा हा मतदारसंघ आहे. याचा अर्थ इथं काही इंडस्ट्रीयल व्यवस्था आहेत, काही I T सेक्टरच्या कुठे उपाययोजना आहेत. आणि आमदार असावा कसा? विधानसभे गेल्यानंतर यांचं तर इतकं मोठं प्रावीण्य आहे, नगरपालिकेपासून तर यांनी रूट लेवल पासून काम केलेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाची जनमानसाची जी नाळ जोडलेली आहे, कुठलाही व्यक्ती अण्णांना वेगळा समजत नाही, आपलं कुटुंब म्हणून समजतो. आणि त्या हक्काने सगळ्यात महत्वाचं, मी पहिल्यांदा असा उमेदवार बघितलाय, चरित्र संपन्न आहे, निर्व्यसनी आहे, कुठल्याही प्रकारची त्यांच्या ठिकाणी व्यसनता नाहीये. आणि चोवीस घंटे नुसते अण्णाच नाही तर त्यांचा मुलगा पण, कोणीही किती लहान मुलांनी फोन केला तर दोन रिंग मध्ये फोन रिसीव्ह केला जातो. सगळ्यात महत्वाचा विषय असा की या माणसाकडे बघत असताना खरंच आपल्याला जर विकास करायचा असेल, पाच वर्ष जर आपल्याला काही विकासाला स्पेस मिळवून द्यायची असेल तर याच्या व्यतिरिक्त दुसरा, मी तर नाशिकमध्ये पूर्ण म्हणतोय, चारही प्रभाग जे असतील, काय चारही पूर्व पश्चिम काय दक्षिण उत्तर जे असेल नसेल, दिनकर अण्णाला कोण एकाही व्यक्तीने त्यांच्याशी डिबेट करून दाखवावं. त्यांच्या कामाची पावती सांगण्याची गरज नाहीये. प्रत्येकाला श्रुत आहे का त्यांची काम आणि त्यांच्या कामाची पद्धत. सगळ्यात महत्वाची ही जी संपन्नता आहे ही त्यांना आली कुठून? खऱ्या अर्थाने राष्ट्रसंत राष्ट्रपुरुष हे सांगत नाही, त्यांच्या चरित्राची संपन्नता त्यांनी स्वीकारलेली आहे आणि त्याप्रमाणे ते कार्य करतात. आजपर्यंत इथल्या प्रत्येक नागरिकांनी जाणलेले का मी माझं एक कुटुंब आहे, तो महिना महिना जरी गावाच्या बाहेर गेला त्याला घरची चिंता पडत नाही. एवढी विश्वासार्हता या माणसाने आपल्यापर्यंत आणून दिली. मी तर म्हणतो आमदार की नाही यांना दिल्लीपर्यंत पाठवावं. अण्णांनी आमदार तर
एकंदरीत आपण जर बघितलं की अन्याय झालेला हा उमेदवार आहे. आपण पुष्कळ यांच्याबद्दल अभ्यासही केला होता, प्रत्येक न्यूज चॅनलवरतीही आलं होतं की लोकसभेची तुम्हाला उमेदवारी देऊ, त्यानंतर तुम्हाला विधानसभेची उमेदवारी देऊ, असे तत्कालीन जे सरकार आहे, जे महायुतीचं जे सरकार आहे, त्यांनी त्यांना कमिटमेंट पण केली होती, परंतु ते कमिटमेंट त्यांनी पूर्ण केली नाही. त्यामुळेच त्यांना राज ठाकरे यांच्या महाना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी घे- घ्यावी लागली. याबद्दल काय सांगाल?
मी तर एकच सांगाल का खरंच बीजेपी जर अभ्यासू पक्ष असेल तर तो इथं फसलाय. त्यांनी कुठल्याही प्रकारचा अभ्यास केलेला नाहीये, मी शंभर टक्के सांगतो. आणि
निश्चितच भारतीय जनता पार्टीने अभ्यासात या ठिकाणी ते फसलेले आहे. अजूनही या ठिकाणी काही बंधू आहेत. आपलं हे कितवं मतदान आहे आणि किती वर्षापासून आपण मतदान करतात?
बघा, मी गेल्या तीस ते पस्तीस वर्षापर्यंत इथं मतदान करतो आहोत आणि अण्णांबद्दल आमच्या मित्राने भरपूर सांगितलंय, तुम्ही ऐकलंय. हे असा जो नेता आहे, नेता म्हणण्यापेक्षा आमचा जो घरचा मनुष्य आहे, जो आमच्यात उठतो बसतो कुठलाही, तुम्ही बघा चोवीस तास एफ एम म्हणतो, चोवीस तास सेवा. त्यांचा दरबार असा चालतो की तिथं कुठलाही मनुष्य जाओ, कुठलाही मनुष्य कुठल्याही प्रकारचे म्हणजे त्यांचं घरगुती भांडणपर्यंत असो, ते मिटवण्याचं काम अण्णा करतायत. आणि एवढ्यात महत्वाचं म्हणजे मंदिर, हे भागवत कथा आणि ह्या माध्यमातून सगळ्या जाती धर्माला घेऊन जाणारा मनुष्य जर असेल, आमचा नेता असेल, तो दिनकर अण्णा.
एकंदरीत या ठिकाणी आपल्याला एक नाव येत आहे, दिनकर धर्माजी पाटील, जे की या ठिकाणी पश्चिम मत- मतदारसंघातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची उमेदवारी करत आहे. या ठिकाणी अजूनही अ, ठुबे साहेबांना काही सांगायचं आहे, त्याबद्दल आपण त्यांच्याशी पुन्हा चर्चा करणार आहोत.
दोन या ठिकाणी जे मतदार आहेत त्या मतदारांनी या ठिकाणी दिनकर पाटलां यांच्याविषयी अतिशय चांगलं, कारण याचा अर्थ असा आहे की नाशिक महापालिका ही प्रातिनिधिक राजवट कधी आली? एकोणीसशे ब्याण्णव साली. एकोणीसशे ब्याण्णवला पिंपळगाव, गंगापूर ते पिंपळगाव हा एकच वार्ड होता. आता या ठिकाणी प्रभाग तयार झालेली आहेत, परंतु त्यावेळेस एकोणीसशे ब्याण्णव पासून त्यांनी या सर्व परिसराचा विकास करायला जी सुरुवात केली तर ती त्यांची जी घोडदौड आहे ती आजपर्यंत कधी थांबली नाही. म्हणूनच आज प्रत्येक बघा ना, आता हे दोन मतदार आहेत, मी त्यांना ओळखतही नाही काही नाही, परंतु त्यांचं मत कोणाच्या बाजूने आहे? दिनकर अण्णा पाटलांच्या बाजूने. कारण एकोणीसशे ब्याण्णव पासून आम्ही त्यांना बघ-, बघतोय की त्यांनी जी घोडदौड चालू केलेली ती त्यांची घोडदौड या बीजेपीने थांबवण्याचा हा जो प्रयत्न केलेला आहे, निश्चित त्यांना या ठिकाणी याचा हानमार बसणार आहे आणि शंभर टक्के यांच्या सर्वांची मत आहे. दिनकर अण्णांना या ठिकाणी माझी इच्छा आहे की प्रामाणिकपणे त्यांनी पुन्हा विधान भवनात पाठवावं, कारण या माणसाच्या मी स्वतः बघितलेलं आहे, हा माणूस एका शिपायासारखी फाईल उचलत नाही. स्वतः एकदा एका टेबलवरनं फाईल उचलली तर दुसऱ्या टेबलवरती तो अर्ध्या तासात नेऊन पोहोचवतो, तिसऱ्या टेबलवरती अर्ध्या तासात नेऊन पोहोचवतो, चौथ्या टेबलवरती अर्ध्या तासात नेऊन पोहोचून शेवटच्या आयुक्ताची साईन करून त्या ठिकाणच्या प्रत्येक सुविधा त्या व्यक्तीने निर्माण केल्या. आणि शंभर टक्के अशाच पद्धतीने विधानसभेमध्ये ही व्यक्ती काम करणारी आहे आणि या भागाचा पूर्णतः विकास करणारी व्यक्ती आहे. एवढं सर्वांचा त्यांच्यावरती विश्वास आहे. आणि माझं सुद्धा याप्रमाणे मत आहे की मी जर आज मतदान केलेलं आहे, माझं मतदान मी तुम्हाला सांगत नाही कोणाला केलं, परंतु इथं उपस्थित असलेल्यांना मी सर्वांना सांगतो की तुम्ही जाऊन दिनकर अण्णा पाटलांना मतदान करा आणि पुन्हा त्यांना विधिमंडळावरती पाठवा. विधिमंडळ निश्चित गाजवतील आणि तुमच्या सर्वांचा विकास ते या ठिकाणी करून देतील.
निश्चितच विधान भवन ते गाजवतील आणि सर्वांचा विकास होईल. अजूनही आपण चर्चा करणार आहोत काही महिला भगिनींसोबत, आपण अ, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत की कशा प्रकारे या ठिकाणी शिवाजीनगर मतदान केंद्रावरती जी नागरिकांची, जी मतदारांची गर्दी आहे, एकच गर्दी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे मतदान करण्यासाठी, जो मताधिकार आहे तो बजावण्यासाठी. या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांना विचारणार आहोत. ताई, तुमचं नाव काय आणि किती वर्षापासून तुम्ही मतदान करताय, काय सांगाल?
माझं नाव उषा गजानन दिपके. मी शिवाजीनगरमध्येच राहते. मी आज पंचवीस वर्ष झाले, तीस वर्ष झाले मी आज इथं मतदान करत आहे. आणि आम्हाला आमदार आमच्या मनासारखा पाहिजे. नाशिकचे अं, नाशिकला शांतता हवी आहे, त्यासाठी आमदार असा हवा आहे की आध्यात्मिक असला पाहिजे. सर्व जाती धर्म सोबत घेऊन, जातीवाद न करता सगळे धर्म सोबत घेऊन त्यांनी चाललं पाहिजे. आणि आपल्या अं, पूर्ण नाशिक शहराचा अं, सुसज्ज असा कार अं, क- म्हणजे कारभार चालला पाहिजे. त्यासाठी आपल्याला नाशिकला शांतता हवी आहे, म्हणून आपल्याला आपल्या मनासारखाच आमदार हवाय.
अ, ताई, आज तरुण मुले मुली जे गुन्हेगारीकडे वळत आहेत, मुलींचं बघितलं तर मुलींवरती अत्या- अत्याचार देखील होत आहेत. यामध्ये आपण सांगाल की जर रोजगार नसेल तर तरुण हा गुन्हेगारीकडे वळतो, यामध्ये आपण काय सांगाल यासाठी?
हो, आपल्याला त्यासाठीच अं, मी सांगते ना की आपल्या मनासारखा आमदार ह्याच्यासाठी हवा आहे की आज आपल्याला इथे जर चांगला आमदार भेटला आणि निर्व्यसनी आणि अं, व्यवस्थित वागणारा संस्कृत संस्कृत अं, आमदार भेटला तर आपल्याला I T park इथे आणता येईल. आपले जे मुलं सुशिक्षित आहेत, जे शिकतायत आणि पुणे मुंबई सारख्या ठिकाणी जात आहेत शिकायला, सर्व्हिस करायला, तर त्यासाठी ते आपल्याला नाशिकमध्ये आणायचं आहे I T park. आणि शिक्षणही उच्च शिक्षित झालं पाहिजे. आपल्या नाशिकचं नाव हे भारताच्या नकाशावर अ, कुठेतरी आपल्याला ते अग्रस्थानी असलं पाहिजे.
अग्रस्थानी.
त्यासाठी आपल्याला आमदार आपल्या सुशिक्षित आणि अम, संस्कृत पाहिजे.
सुशिक्षित आणि सुसंस्कृत असा आमदार ताईंना हवा आहे. या ठिकाणी आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. आपण होतो शिवाजीनगर येथील मनपा शाळेच्या मतदान केंद्रावरती. या ठिकाणी असंख्य नागरिकांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या, त्यांच्या मनातला त्यांचा आमदार, त्यांचा उमेदवार हे पण जाणून घेतलं. आपण पाहत होता एस पी न्यूज नाशिक, आवाज नाशिकचा. कॅमेरामन मुजम्मिल सय्यदसह मी शशिकांत निर्मळ. धन्यवाद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे, त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा.
आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.